एखादा पदार्थ हा आपल्या माहितीतला आणि नेहमीच्या चवीचा असतो, पण जर त्याच पदार्थाची थोडीशी चव बदलली तर आहाहा, इतकं मस्त वाटतं की काय सांगू. असंच काहीसं आज आपण करणार आहोत. आपण करणार आहोत kokum sharbat, पण एका अनोख्या ट्विस्ट सहित. उन्हाळ्यात खूप गरम होतं आणि सारखं पाणी पाणी होतं, त्यावेळेला आपण सरबत पितो. तसंच घरी कोणी पाहुणे आलं तर आपण त्यांना अशा वेळेला चहाच्या ऐवजी सरबतच विचारतो. त्यात कोकम सरबत सरबत हे अगदी कॉमन आहे. पण जर आपण त्या सरबताला अनोखा ट्विस्ट दिला तर त्याची जी चव बदलते ती अगदी वेगळी व अप्रतिम असते. सुरुवातीला आपण आधी हा जो काही सो कॉल्ड ट्विस्ट आहे तो बघू आणि तो आहे गोंद कटिरा. सध्याचे यूट्यूब, इंस्टाग्राम सेन्सेशन आहे. सध्याचे कुकिंग व्हिडिओज यांनीच भरलेले असतात. मग म्हटलं आपण तरी मागे का राहावं, मग मीही त्याचा व्हिडिओ बनवण्याचं ठरवलं. तर गोंद कटिरा हा मार्केटमध्ये मिळतो असं म्हणतात, पण मी काही विचारलं नाही, डायरेक्टली ॲमेझॉनवरूनच ऑर्डर केलं, कारण मला काहीच अंदाज नव्हता. आणि त्याचे पॉकेट हे मी दाखवल्याप्रमाणे दिसतं. त्यात आपल्याला लाडवाचा जसा डिंक असतो तसाच डिंक असतो. त्यात त्यातला थोडासा डिंक घेऊन रात्रभर पाणी घालून तो बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि सकाळी उठल्यावर बघाल तर तो जेलीसारखा झालेला असतो. त्यातला थोडासाच म्हणजे एक ते दोन चमचेच गोंद कटिरा प्रत्येक ग्लासला वापरायचा आहे, त्यापेक्षा जास्त वापरायचा नाही. आणि बस, याला अजिबात चव नसते, गरमीसाठी चांगला थंडावा देत देतो.
पुढे जाण्याच्या आधी तुम्ही आपला चॅनल Masaledar Cafe -by Payalला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की लिहून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते.
सुरुवातीला एका मोठ्या बाउलमध्ये आपण kokum sharbat बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे कोकम सरबताचा आगळ घेतलेला आहे. सरबताचा आगळ आगळ आणि इतर पदार्थांचं म्हणजेच सोलकढी, भाजी आमटीमध्ये जे वापरतो आगळ ते वेगवेगळं असतं. त्यानंतर त्यात चवीनुसार साखर, मीठ घालायचं, थंड पाणी घालायचं आणि सगळं सरबत ढवळून घ्यायचं आणि बाजूला ठेवायचं. आता याला आपण असेंबल करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण एक मोठा ग्लास घ्यायचा, ज्यात आपल्याला हे सरबत सर्व्ह करायचं आहे. त्यामध्ये आधी सुरुवातीला आपण गोंद कटिरा घालायचा आहे, साधारण दोन चमचे. त्याच्यावर आपण जलजिरा मसाला पॅकेट जे विकत मिळतं ते घालायचं आहे, पण ते सुद्धा अगदी छोटे दोन चमचेच बरं का. मग त्यावर आपण थोडंसं लिंबू पिळणार आहोत, अगदी थोडंसं, जरी इथे अर्ध लिंबू दिसत असलं तरी त्यातलं थोडंसंच आपण पिळायचं आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावर पुदिना घालणार आहोत, तो सुद्धा आपण हाताने तोडून घालू शकतो. नंतर आपण त्याच्यामध्ये दोन चिरलेल्या मिरच्या, म्हणजे मध्ये चिरून घ्यायच्या आहेत मिरच्या आणि त्या घालायच्या आहेत.
त्याने आपल्या सरबताला अगदी थोडासा अगदी थोडासा तिखटपणा येईल. मग आपण त्यामध्ये रात्री रात्रभर भिजवलेला Sabja घालायचा आहे. आणि मग हे सगळं घालून झालं की आपण पूर्ण ग्लास भरून असं जे कोकम सरबत तयार केलेलं आहे ते घालायचं आहे. आणि मग काय झालं, ढवळायचं आणि मग त्याला डेकोरेट करायचं. कशाने, तर लिंबाचा एखादा स्लाइस आणि आपण ज्या मिरच्या घातलेल्या आहेत त्यातली एखादी मिरची, हे सगळं घालून आपण डेकोरेट करायचं. आणि असं हे कोकम सरबत तयार करून घरी येणाऱ्या पाहुण्यांना याचे शॉट्स प्यायला द्यायचे. म्हणजे पाहुणे अगदीच खुश, कदाचित ते जाणार नाहीत किंवा हे शॉट्स प्यायला परत परत येतील बरं का. असे आपले kokum sharbat with twist तयार झालेले आहेत. याला आपण कोकम मोहितो पण म्हणू शकतो. गोंद कतिराची अजिबात चव याला लागत नाही, तर उलट लिंबू, कोकम, मिरची, जलजिरा, साखर ह्याच सगळ्याची चव लागते. आणि यांचं जे कॉम्बिनेशन असतं ना ते वाह, अप्रतिम. तुम्ही खरंच नक्की घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये मला नक्की लिहून सांगा हां की तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. तसंच मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर आपले व्हिडिओ शेअर करा. आपला चॅनल Masaledar Cafe -by Payal ह्याला सबस्क्राईब करा आणि बघत राहा असेच नवीन नवीन व्हिडिओ. तोवर घरचं खा आणि स्वस्थ राहा.